19 वर्षांचा एक तरुण, त्याचं भर शहरातून झालेलं अपहरण, त्यानंतर गटाराच्या चेंबरमध्ये कोंबून बेदम मारहाण, अमानुष छळ आणि यामुळं झालेला मृत्यू. या मुलाच्या शोधासाठी लिहिता वाचताही न येणाऱ्या आईची झालेली फरफट. ही आई 3 दिवस पोलिसांकडं चकरा मारत होती, पण जेव्हा तक्रार नोंदवली गेली तोपर्यंत खूप उशीर झाला होता. एवढं सगळं करूनही त्या आईच्या हाती आली ती फक्त तिच्या मुलाच्या शरीराची राख. ही घटना घडली आहे अहिल्यानगर शहरात. या 19 वर्षांच्या मुलासोबत जे काही घडलं ते समोर आल्यावर या घटनेची तुलना बीडमध्ये ज्या प्रकारे सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली त्याच्याशी व्हायला लागली आहे. पण या 19 वर्षांच्या मुलासोबत नेमकं काय घडलं, त्याच्या हत्येची तुलना santosh deshmukh प्रकरणाशी का होते, हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. तारीख 21 फेब्रुवारी, अहिल्यानगरमधून संदेश वाळुंज नावाच्या एका तरुणाचं अपहरण झालं. तरुणाचं वय फक्त 19 वर्ष. आरोपींनी संदेशला त्याच्या घराजवळून उचललं होतं. ते त्याला एका कारमध्ये टाकून अहिल्यानगर MIDC परिसरातल्या गरवारे चौकावाटे घेऊन गेले. रस्त्यात त्याला बेदम मारहाण करण्यात आली. आरोपी संदेशला एका निर्जन स्थळी घेऊन गेले. तिथं एका गटारीच्या चेंबरमध्ये कोंबून त्याला पुन्हा एकदा मारहाण झाली. आरोपींनी या मारहाणीचे व्हिडिओ काढले. रात्रभर मारहाण झाल्यानंतर संदेशला नागापूरमधल्या एका फ्लॅटमध्ये डांबून ठेवण्यात आलं. अशातच संदेशच्या मोबाईलवर एक मेसेज आला. हा मेसेज होता त्याचा मित्र vaibhav naykodi याचा. वैभवचंही वय अवघं 19 वर्षांचं. वैभवचा मेसेज आल्यानंतर आरोपींनी संदेशला वैभवला फोन कर असं सांगितलं. त्यांच्या सांगण्यावरून संदेशनं वैभवला फोन केला. 22 फेब्रुवारीची ही घटना, वेळ संध्याकाळची होती. संदेशनं वैभवला फोन केला. त्याच्या सांगण्यावरून वैभव एका सलूनमध्ये थांबला. आरोपी संदेशला वैभव ज्या सलूनमध्ये थांबला होता तिथे घेऊन गेले, डोळ्यावर पट्टी बांधून. तिथे संदेशकडून वैभवची ओळख पटवण्यात आली. ओळख पटल्यानंतर वैभवलाही उचलण्यात आलं. आरोपी वैभवला कारमधून त्याच निर्जन स्थळी घेऊन गेले जिथे संदेशला ठेवण्यात आलं होतं. रात्री त्याच गटाराच्या चेंबरमध्ये कोंबून या दोघांनाही मारहाण करण्यात आली. बेदम मारहाणीनंतर आरोपींनी त्यांना फ्लॅटमध्ये डांबून ठेवलं. इथे त्यांनी या दोघांना मॅगी खायला दिली. संदेशनं मॅगी खाल्ली, पण वैभवनं मॅगी खायला नकार दिला. ह्यामुळं वैभवला पुन्हा मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी भयंकर होती की वैभव निश्चित पडला. दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांनी वैभवला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठलाच नाही. प्रचंड मारहाणीमुळं वैभव बेशुद्ध पडला होता तो कायमचाच. मारहाणीत वैभवचा मृत्यू झाल्याचं लक्षात येताच आरोपी घाबरले. हे सगळं बाहेर आलं तर आपलं काही खरं नाही हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी वैभवचा मृतदेह उचलला आणि तो मनमाड रोडवरच्या केकताई डोंगरात जाऊन जाळला. एवढंच नाही तर आरोपींनी जाळल्यानंतर मृतदेहाची राख नदीत वाहून दिली.
हे सगळं करून आरोपी परत फ्लॅटवर आले, जिथे संदेशला अजूनही डांबून ठेवलं होतं. आरोपींनी संदेशला जिवंत सोडण्यासाठी त्याच्याकडं 50,000 रुपयांची मागणी केली. त्यानं वैभवच्या खुनाबद्दल कुणाला माहिती देऊ नये यासाठी त्याला आणखी 2 दिवस डांबून ठेवण्यात आलं. पण त्यानंतर वैभवच्या खुनाबद्दल वाच्यता केली तर तुझ्या सगळ्या कुटुंबालाच संपवून टाकू अशी धमकी देत त्यांनी संदेशला सोडून दिलं. या सगळ्यात पोलिसांनी 27 फेब्रुवारीला वैभवच्या अपहरणाची तक्रार नोंदवून घेतली. वैभवच्या आईच्या फिर्यादीनुसार त्यांनी अनिकेत उर्फ लपक्या सोमवंशी, सुमित थोरात, महेश पाटील आणि नितीन नन्नावरे यांना ताब्यात घेतलं. पण अपहरण केलेला वैभव आमच्या ताब्यातून गोल्डन प्लॉटिंग वडगाव गुप्ता इथून पळून गेला. कुठे गेला याबद्दल माहिती नाही अशी उत्तरं आरोपींनी दिली. पण पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा छडा लावला आणि अनिकेत उर्फ लपका सोमवंशी, नितीन नन्नावरे, महेश पाटील, सॅम उर्फ सुमित थोरात, करण शिंदे, विकास गव्हाणे, विशाल कापरे, रोहित गोसावी, सोनू घोडके आणि स्वप्नील पाटील अशा 9 आरोपींना खंडणीसाठी अपहरण आणि मारहाणीच्या गुन्ह्याअंतर्गत 1 मार्चला ताब्यात घेण्यात आलं. आरोपींनी पोलीस तपासात अपहरण आणि हत्येची कबुली दिली. आता प्रश्न हा आहे की संदेश आणि वैभवचं अपहरण का झालं होतं? त्यांना इतकी अमानुष मारहाण का करण्यात आली? पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केलाय. तपासात ही हत्या जुन्या वादातून झाल्याचं समोर आलंय. आरोपी आणि पीडित तरुण यांच्या टोळ्या आहेत. या दोन टोळ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. मृत vaibhav naykodi ज्या टोळीचा मेंबर होता त्या टोळीनं 19 जानेवारीला अनिकेत उर्फ लपक्या सोमवंशी नावाच्या तरुणावर कोयत्यानं हल्ला केला होता. या हल्ल्यात अनिकेत जबर जखमी झाला. त्याच्या हाताला प्लॅस्टर पडलं होतं. हा हल्ला लपक्याला मारायला नाही तर राहुल पाटील आणि महेश पाटील यांना मारण्यासाठी झाला होता. याच हल्ल्याचा बदला घेण्यासाठी अनिकेतच्या टोळीनं आधी संदेशचं अपहरण केलं, पण संदेशला वैभवनं कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला आणि त्याचंही अपहरण झालं. मग आरोपींनी चेंबरमध्ये तोंड खुपसून श्वास गुदमरेपर्यंत वैभवला मारहाण केली. त्यानंतर घरात नेऊन पुन्हा मारलं. ही मारहाण सहन न झाल्यानं वैभवचा जागीच मृत्यू झाला. पण वैभवचं अपहरण 22 फेब्रुवारीलाच झालं, पण आरोपींना अटक व्हायला 8 दिवस का लागले? बरं, सगळे आरोपी अहिल्यानगरमध्येच सापडले, मग इतके दिवस तपास का झाला नाही? तर या सगळ्या प्रकरणात vaibhav naykodi याच्या आईनं पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. वैभव हा 19 वर्षांचा तरुण, तो अहिल्यानगरमध्ये डंपरवर चालक किंवा कंडक्टर म्हणून कामाला जायचा. वैभव अनेकदा 2-3 दिवस घरी यायचाच नाही. त्याच्या घरच्यांसाठी हे नेहमीचं होतं. 22 फेब्रुवारीला संध्याकाळी त्याचं अपहरण झालं. त्यानं घरी जेवायला येतो असं सांगितलं होतं, पण तो घरी आलाच नाही. घरच्यांसाठी हे नेहमीचं असल्यामुळं त्यांनी याकडं जास्त लक्ष दिलं नाही. पण वैभव दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत घरी आला नाही.
आता त्याच्या घरच्यांना चिंता वाटायला लागली. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 24 फेब्रुवारीला वैभवची आई तक्रार नोंदवण्यासाठी तोफखाना पोलीस ठाण्यात आली. एखादी व्यक्ती 24 तास बेपत्ता असल्यास पोलीस त्याची तक्रार नोंदवून घेतात, पण वैभवला बेपत्ता होऊन 40 तासांपेक्षा जास्त कालावधी झाला होता, तरीही पोलिसांनी त्याची तक्रार नोंदवून घेतली नाही असा आरोप वैभवच्या आईनं केलाय. 24 फेब्रुवारीचा संपूर्ण दिवस गेला. वैभवची आई दुसऱ्या दिवशी पुन्हा पोलीस ठाण्यात गेली. यावेळीही पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही. माझ्या मुलाचं अपहरण झालंय हे ज्यांनी केलंय त्यांचं नावही मला माहिती आहे, पण पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही. 24, 25 आणि 26 फेब्रुवारी असे 3 दिवस पोलिसांनी माझी तक्रार नोंदवून घेतली नाही असा वैभवच्या आईचा आरोप आहे. अखेर 27 फेब्रुवारीला पोलिसांनी वैभवच्या आईची तक्रार नोंदवून घेतली, पण या तक्रारीत वैभव स्वतःहून घर सोडून गेल्याचा उल्लेख पोलिसांनी केला असा आरोप वैभवच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. वैभवच्या आईला लिहिता वाचता येत नाही, पोलिसांनी तक्रारीत असा उल्लेख केलाय हे तिला माहीत नव्हतं. नातेवाईकांनी जेव्हा तक्रार पाहिली तेव्हा हे लक्षात आल्याचं सांगण्यात येत आहे. अखेर 27 फेब्रुवारीला पोलिसांनी या प्रकरणात अपहरणाची FIR नोंदवून घेतली. पुढच्या 2 दिवसात पोलिसांनी वेगानं तपास केला आणि आरोपींना अटक केली. अटक झाल्यानंतर त्यांच्यामार्फत वैभवचा मृत्यू झाल्याचं आणि त्याचा मृतदेह जाळून टाकल्याचं उघडकीस आलं. आता पोलिसांनी तक्रार नोंदवून घ्यायला इतका उशीर का केला असा प्रश्न मृत वैभवच्या कुटुंबियांकडून विचारला जातोय. जर पोलिसांनी 24 फेब्रुवारीलाच अपहरणाची तक्रार नोंदवली असती आणि शोध सुरू केला असता तर कदाचित वैभवचा जीव वाचला असता असं आईचं म्हणणं आहे. Ahilyanagarमध्ये घडलेल्या या प्रकरणानंतर याची तुलना सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येशीही केली जाते. Santosh Deshmukh यांची ज्या निर्घृणपणे अपहरण करून हत्या झाली तशीच हत्या वैभव नायकोडीची पण झाली, पण त्याचे मारेकरी फक्त खून करून थांबले नाहीत. त्यांनी वैभवचा मृतदेह जंगलात नेऊन लाकूड आणि डिझेलचा वापर करून पेटवून जाळून टाकला. मृतदेहाची राख नदीत फेकून दिली. वैभवच्या मित्राला संदेशला वैभवच्या हत्येबद्दल समजल्यावर त्याला सुद्धा कुटुंबालाच संपवून टाकू अशी धमकी देत गप्प केलं. पण वैभवची आई वैभवच्या शोधासाठी पोलिसांकडे चकरा मारत राहिली. त्यांना अपेक्षा होती आपला मुलगा सापडण्याची. त्यांच्या हाती आली ती फक्त मुलाच्या मृतदेहाची राख, ती सुद्धा फक्त नावालाच. पोलिसांनी हे सगळं प्रकरण गँगवॉरमधून घडल्याचं प्राथमिक तपासात समोर आल्याचं सांगितलंय. पण या आरोपींच्या संपर्कात कुठला पोलीस अधिकारी होता का या दृष्टीनं सुद्धा तपास सुरू आहे. आरोपींनी केलेली अमानुष मारहाण आणि मृतदेहाची लावलेली विल्हेवाट हे सगळं प्रकरणच हादरवणार आहे, ज्यात एका 19 वर्षांचा मुलाचा निर्दयीपणे जीव घेतला गेला आणि त्याची आई न्याय मागत राहिली.